नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक पूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज, नवीन वर्षामध्ये शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम. एक जानेवारी दोन हजार पाच पासून शासकीय व निमशासकीय कर्मचारी व अधिकाऱ्यांसाठी सरकारने केले लागू नवीन नियम. बातमीचे शीर्षक आहे, नवीन वर्षापासून शासकीय व निमशासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी शासनाने लागू केले नवीन नियम, जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो, आपण सविस्तर माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची महत्वाची ब्रेकिंग न्यूज, कर्मचारी व अधिकारी यांच्याकरिता नवीन नियम लागू, नवीन नियम वेळापत्रक निश्चित, नियम भंग झाल्यास होणार कार्यवाही. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. नवीन वर्षामध्ये शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी नवा नियम, नियमाचे पालन करणे बंधनकारक, जाणून घ्या सविस्तर माहिती. बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. नवीन वर्षापासून शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना नवीन नियम लागू करण्यात आला आहे. सदर नियमाचे पालन करणे अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी बंधनकारक आहेत. नेमके ते नियम आहेत, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे, या संदर्भाची सविस्तर माहिती खालील प्रमाणे पाहूया. नाशिक जिल्हाधिकारी यांनी नवीन नियम शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी नवीन वर्षात लागू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये दर सोमवारी शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना विशिष्ट रंगाचा पेहराव दिसणार आहेत. याशिवाय वाहतूक विभागासाठी महिन्यातून एक सोमवारी सोमवार खाजगी वाहनाचा वापर करण्याऐवजी सार्वजनिक वाहनाचा वापर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. याशिवाय अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी ओळखपत्र स्पष्ट असेल अशा पद्धतीने वापरणे बंधनकारक करण्यात आले आहे. तर नागरिकांनी ओळखपत्रक विषयी विचारणा केली असते कोणत्याही अधिकाऱ्याने त्यांचे ओळखपत्र नागरिकाला दाखवणे महत्त्वपूर्ण आहे. तसेच त्यांना स्पष्टपणे सांगण्याचे निर्देशही देण्यात आले. ओळखपत्रात संबंधित अधिकाऱ्याचे नाव, कर्मचाऱ्यांचे नाव, पदनाम आणि सर्व तपशील त्यामध्ये नमूद असेल. असेच वेळापत्रक असेच ओळखपत्र असेल ज्यामुळे नागरिकांना व कर्मचाऱ्यांना ओळखपत्र देण्यास मदत होईल. नवीन वर्षापासून नवीन आठवड्याच्या पहिल्या सोमवारी सर्व अधिकारी व कर्मचारी यांना फिकट रंगाचा सदरा आणि काळ्या रंगाची पॅन्ट, महिला अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी फिकट पिवळ्या रंगाची साडी व निळ्या रंगाचे ब्लाऊज अथवा पिवळ्या रंगाचा सलवार कमीज परिधान करणे बंधनकारक करण्यात आले आहे. सदरची नियमावली नाशिक जिल्ह्यातील कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी हा नियम बंधनकारक लागू करण्यात आला आहे. सदरचे नियम काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे आणि जिल्हाधिकारी यांच्याकडून सूचित करण्यात आले असून मित्रांनो, याकरिता आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे Active Education YouTube मार्फत. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.